पाठीमागचे चित्ररथ पुढे येणार. सर्व चित्ररथाच्या प्रमुखांनी पुढे यायचं आहे. साधना बुक स्टॉल जवळ, साधना बुक स्टॉल पर्यंत जे चित्ररथ आहे.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती देशभरात उत्साहात साजरी केली जात आहे.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून, चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इजेला अडवा जाऊ नको रे फाडून पल्ल्याड जाती मराठे.
ठिकठिकाणी भव्य अशा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. गडहिंग्लज मराठा महासंघ तसेच जातीपातीच्या नागरिकांनी एकत्र येत आज भव्य अशी गडहिंग्लज शहरातून मिरवणूक काढली, ज्यात विविध शाळा, महाविद्यालय, महिला पथक यांनी सहभाग घेतला.
रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल तेगीची खण खण खण, मनी स्वराज्य दण दण दण, शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, तोडत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवी मराठे.
हर एक संस्थेचे चित्ररथ सर्वांचेच आकर्षक बनत होते. तर ठिकठिकाणी फटाक्याची आतिषबाजी देखील पाहावयास मिळाली. सहभागी झालेल्या सर्व मंडळ आणि पथकांना आयोजकांकडून सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले.
आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचशाही जोडते.
आजच्या या सर्व मिरवणुकीचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून, चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इजेला अडवा जाऊ नको रे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल तेगीची खण खण खण, मनी स्वराज्य दण दण दण, शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, तोडत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवी मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचशाही जोडते असे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचशाही जोडते असे मराठे.
कलियुगी शिवराय रूपान जो अवतरे आता, गीतेचा अर्थ रेखितो तेजाळ तलवारे आता. बळ ज्याचे दळ भार गज बळे रण धुळे रक्त जळे वैरी पळे, धक्क दिंग काळ हा मृत्यूचा रक्ताने माखला रणात धावला. शक्ती हस्ते अहं पातुं वीरकृते, रक्तस्नानमहं कर्तुं तत्परिते, अरिमुण्ड भस्मं कर्तुं रक्षा कृते, मस्तक खड्ग छिन्नं कर्तुं धर्महिते. शं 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 शङ्कराय रक्तार्पण, रंग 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 रणधीराय स्वेदार्पण, हं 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 हनुमताय प्राणार्पण, कं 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 कालिकाय मुण्डार्पण. नाद गूंजति कंबरा डम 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 डम. रक्तामंदी उसळ तापता लावा, शिवराय शब्दाची आन आम्हाला, वैऱ्याच्या रक्तान गड भिजवू, जिंकून नाचवू ध्वज भगवा.
आज सर्व गडहिंग्लजकरांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी अतिशय उत्साहामध्ये एकोणीस फेब्रुवारीचा शिवजयंतीचा उत्सव हा अतिशय आनंदानं उत्सव साजरा साजरा करून सर्वांनी प्रतिसाद दिला. विशेष करून गडहिंग्लजमधल्या सर्व शाळा, high school, Shivraj college school, horizontal school, creative school, Ghali college, त्याचबरोबर गडहिंग्लजमधल्या विविध संस्थांनी, महिलांनी, मुलांनी यामध्ये सहभाग घेतला आणि अतिशय गडहिंग्लज शहरामध्ये एक एकोप्याचं दर्शन, छत्रपती शिवाजी महाराजांचं एक दर्शन घडवून आणलं. साक्षात छत्रपती महाराज या ठिकाणी आलेत की का अशा पद्धतीचे चित्ररथ सर्व शाळेतल्या विद्यार्थ्यांनी केलं. त्यांचे मी मनापासून आभार मानतो. मी आपला Kolhapur Liveच्या माध्यमातून गडहिंग्लज शहरातल्या सर्व संघटनेने पाठिंबा देऊन हा सोहळा अतिशय चांगला पार पडला. त्याचबरोबर उद्या मुद्रा भद्राय राजते हा अतिशय मोठं चांगलं महानाट्य या ठिकाणी आम्ही आयोजन केलंय. महा महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये मी आपल्या माध्यमातून सर्व गावातल्या लोकांना, तरुणांना, शिवभक्तांना, जिजाऊंना मी आव्हान करतोय की उद्या संध्याकाळी ठीक पाच वाजता या प्रांगणामध्ये हा नाटक बघण्याकरता सर्वांनी यावं. जय शिवराय, जय जिजाऊ.
शिवाजी महाराज की जय. महाराष्ट्र यांचा जी शिवजयंती ही मोठ्या प्रमाणात उत्साहाने अनेक शाळेंचा सहभाग, तसंच प्रत्येक जाती धर्मातील लोकांना एकत्र घेऊन एक मोठ्या प्रमाणात आणि चांगली सुशिस्त पद्धतीनं मिरवणूक या गडहिंग्लज शहरात निघालेली आहे.
सन्मान करण्यात येत आहे. साई इंटरनॅशनल स्कूलचे आले का सर्व? ओके. यानंतर जागृती हायस्कूल गडहिंग्लज, माननीय अरविंद बारदेसकर सरांना विनंती करतो की आपण आपण जागृती हायस्कूल गडहिंग्लजच्या विद्यार्थ्यांचा सन्मान करावा.
ज्याच्यामुळं आम्ही आज हिंदू म्हणून जगतो ते आमचे दैवत, ज्यांच्यामुळं आमच्या देवळातील देव देवळात राहिले, असे आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती ही गडहिंग्लजमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि एकोप्याने साजरी केली जाते.
जागृती हायस्कूल गडहिंग्लज,
आणि या वर्षीची शिवजयंती देखील ही मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या पद्धतीने साजरी केलेली आहे. आणि येणाऱ्या पुढच्या शिवजयंतीला देखील यापेक्षाही जास्त उत्साहानं आम्ही Shivjayanti साजरी करू, एवढं सांगतो आणि थांबतो.
Gadhinglaj high school Gadhinglaj, Gadhinglaj high school गडहिंग्लजचे कलाकार कोण आहेत का?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान्य प्रकाश अण्णा तेलवेकर.